पुन्हा मयूर कंस्ट्रक्शन, पुन्हा हर्षद गंदे, हर्षद गंदे, जिजाऊ कंस्ट्रक्शन, पुन्हा जिजाऊ कंस्ट्रक्शन. जवळपास दीडशे कोटीचा कार्यक्रम यांनी केलेला सगळ्या ठेकेदारांनी मिळून आतापर्यंत. म्हणजे दीडशे कोटी रुपये जर या रस्त्याचे खड्डे भरायला शासनाने खर्च केले, मग आमची सहाशे पोरं, सहाशे आमची लोक का मेली? सहाशे लोक मेली ती कोणातरी पोरगा होता, कोणातरी भाऊ होता, कोणाची तरी बहीण होती. यश मोरे नावाचा परवा पोरगा मेला, माझ्या मित्राचा मुलगा, माझ्या गावातला, माझ्या घरापासून माझ्या घरापासून दोनशे मीटरवर त्याचं घर आहे. आकाश जाधव मेला, त्यानंतर मी जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या ठेकेदारावर गुन्हा दाखल आम्ही केला. तो आकाश जाधव माझा नातेवाईक आहे. वाघिवली आणि विश्वभारती फाटा माझ्या गावात त्या वाघिवलीमध्ये तीनशे मीटरचं अंतर आहे आणि तो माझा नातेवाईक आहे आकाश जाधव. नेहा शेख मेली. नेहा शेख ही मुस्लिम समाजाची मुलगी होती, डॉक्टर होती, पण ती आमची बहीण होती. का तर ती आमच्या आमच्या भागातली आमची भूमिपुत्र होती.